समस्या एक, कारणे अनेक, व्यक्ती तेवढ्या प्रवृत्त्या. हे काय माझं काम आहे का? जे जगाचं होईल ते माझं होईल. लय नेते आहेत इथं, बघतेल की. हे काम करायला मी काही मेंबर आहे का? माझ्या घरात पाणी चाललंय का? मी काय सगळ्या समाजाचा ठेका घेतलाय का? आम्हाला करा पुढे, तुम्ही बसा घरात. अशा मानसिकतेच्या मागे जाणाऱ्या व्यक्तींचे काय होणार? हे आहे येरमाळा सिद्धार्थ नगराकडील बाजू. कायमच अस्वच्छ आणि दुर्लक्षित असलेल्या या ठिकाणाकडे कधीही कुठली विकास कामं होत असताना कायम दुर्लक्ष असतं. आज पहिलाच मोठा पाऊस पडला आणि या ठिकाणी रोड उंची जास्त झाल्या कारणाने सर्व घरामध्ये पाणी आणि याच घाण पाण्यात ये जा करणारी ही मुलं आम्ही आपल्यासमोर दाखवत आहोत. इथल्या हायवेचं काम झाल्यानंतर रोडची उंची वाढली, त्याही वेळेस समाज निमूटपणे गप्प बसला आणि आज तेच दुखणं कायम आहे. रोगराई पसरते, घरामध्ये पाणी जात आहे, अन्नधान्याचं नुकसान होत आहे. ही फक्त एकाच पावसानं झालेली गोष्ट. अवघ्या पावसाळ्यामध्ये असं किती वेळेस होईल आणि किती वेळेस नाही हे सांगणं मात्र कठीण आहे. परंतु याविरोधात आवाज करण्यासाठी मात्र कोणी तयार नाही. विविध प्रश्न घेऊन चालणाऱ्या माणसांच्या पाठीमागं हा समाज कधीच जात नाही असं मात्र या ठिकाणचं चित्र या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी अनेक वेळी निवेदनं दिली, अनेक वेळा अधिकारी आले, त्यांच्याही बातम्या केल्या, परंतु एवढं सगळं होत असताना सुद्धा कायमच सिद्धार्थनगर दलित वस्ती मात्र कायमच दुर्लक्षित राहिली. हेही तेवढंच खरं. आज या पाण्यामधून वाट काढत हे बघत आहोत. फॉरेस्ट ऑफिस खात्यामधून नुकतेच रिटायर झालेले नानासाहेब कांबळे हे त्यांच्या घरामध्ये पाणी आणि त्या घरात जाण्यासाठी ते वाट शोधत आहेत. किती सुंदर असा हा नजारा आहे जे आम्ही आपल्यासमोर लोकसेवा न्यूजच्या माध्यमातून ठेवत आहोत. अनेक अधिकारी आले, सर्व आले, परंतु परिस्थितीमध्ये कुठलाही बदल होत असताना मात्र दिसत नाही.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।